नमस्कार. मनरद गावात रस्त्याच्या बाजूला असलेल्या घरात भरधाव आर्टिका कार घुसली. एकाची प्रकृती चिंताजनक तर 3 जण जखमी. शहादा तालुक्यातील मनरद गावाजवळील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर एक भीषण अपघात घडला असून या अपघातात चक्क भरधाव आर्टिका कार घरात घुसल्याने मोठा अपघात घडला. भरधाव वेगात असलेली सुझुकी कंपनीची आर्टिका कार क्रमांक MH 39 AJ 8881च्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या एका घरात घुसली. या अपघातात राहुल विठोबा कोळी हा गंभीर जखमी झाले असून त्याला अधिक उपचारासाठी सार्थक हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी 3 जण यात बालबाल बचावले आहेत. ते जखमी अवस्थेत असून जखमीमध्ये गाडीचे मालक फारुख मनियार यांचा देखील समावेश असून त्यांना हातापायांना मार लागला आहे. अपघातानंतर त्वरित मदतकार्य सुरू करण्यात आले असून सर्व जखमींना मोयदा येथील ग्रामीण आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या अपघातानंतर मनरद गावात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मनरद येथील रहिवाशांनी तात्काळ मदतीला धाव घेत पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे कारण अद्याप मात्र समजू शकले नाही, तरी पोलीस प्रशासनाकडून या अपघाताचा कसून तपास सुरू आहे. सातपुड्यांसाठी नितीन सावळे, शहादा.